ಎಲ್ಲರಿಗೂ ಮಕರ ಸಂಕ್ರಾಂತಿ ಮತ್ತು ಗಡ್ಡ ಯಾತ್ರೆಯ ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳು. ಎಲ್ಲೂ ಬೆಲ್ಲ ತಿನ್ನಿ, ಸಿಹಿ ಮಾತನಾಡಿ. ಬೋಲ ಬೋಲ ಏಕದಿ ಭಕ್ತಲಿಂಗ, ಬೋಲ ಬೋಲ ಏಕದಿ ಭಕ್ತಲಿಂಗ, ಹರ್ ಬೋಲ ಹರ್.
दोन हजार एकोणीसमध्ये रेनगरच्या भूमिपूजनाच्या समारंभाप्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले होते, मी उद्घाटन केलं आहे तेव्हा मी चाव्या द्यायला पुन्हा येतो, असे म्हणत मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या होत्या. एकोणीस जानेवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कुंभारी येथील रेनगरच्या लोकार्पण सोहळ्यासाठी पुन्हा ते येणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी, पालिका प्रशासन आणि रेनगरचे संस्थापक माजी आमदार आडम मास्टर यांची संयुक्त तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. पालिका प्रशासनाकडून विमानतळ ते कुंभारी दरम्यानच्या रस्त्याची डागडुजी, डिवायडरची रंगरंगोटी करण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. एकोणीस जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सोलापूरच्या विमानतळावर आगमन होईल. त्यानंतर ते हेलिकॉप्टरने कुंभारी येथील नियोजित कार्यक्रमस्थळी जातील. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्या दोन तासाच्या दौऱ्यात पंधरा हजार असंघटित कामगारांना प्राथमिक स्वरूपात घरांचे लोकार्पण करतील. त्याशिवाय पंतप्रधान या लोकार्पण सोहळ्यात सोलापूर शहराकरता कोणती गिफ्ट देणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.